तर गाईज, आम्ही तिघजण शेतात चाललोय. हा, हे बघा, अतुल आणि अतुलचा पप्पा बसल्यात पुढं, काका आणि अतुल दादा बसलाय गाडीत आणि आम्ही तिघजण आणि कालच्यासारखं शेत स्वच्छ करून येतो. आता 1:30 वाजून गेलेले, आता 7 वाजता तिथे काम करायचं आणि मग आणि माघारी फिरायचं. तर चला.
गाईज बघा, आज परत आम्ही आलोय फार्म हाऊसवर. आपल्या स्वच्छता चालू आहे ना, तुम्हाला माहीतच आहे, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. आणि काय काय झाले सांगतो तुम्हाला. आता आल्या आल्या लगेच पहिला लागणारच होतो, तेवढ्यात परत पाऊस आलाय. म्हणजे आम्ही कसं करतोय सांगतो तुम्हाला. पाऊस येतोय, थांबला की परत लागतोय, परत पाऊस आला की परत थांबायचं, बसायचं, असं आराम करत करत करायचं, हळूहळू करायचं आणि रोज करायचं. कसं होतं, रोज थोडं थोडं केलं की सगळं स्वच्छ होऊन जाईल. एक आठवड्याभरात स्वच्छ होऊन जाईल सगळं, आहे का नाही?
हां, झालं, पाऊस सुरू झाला.
हां, पप्पा, मी, मम्मी तिघंजण आलोय. आता लागतो कालच्यासारखं.
आता
स्वच्छता करायचं चालू आहे.
चला जाऊया.
पप्पा येऊन सगळं सामान घेऊन आणल्यात, तेवढ्यात पाऊस आला.
दुखापत केली म्हणजे मग बरं होत नाही रे अतुल पावसात. हे ध्यानात आलं पाहिजे ना, कामासंग दुखणं नाही आलं पाहिजे. काम होऊन क्लिअर राहिलं पाहिजे माणसानं, मग काय कामाचं तसलं काम. हां, आता दोनदा अडकल्यानं झाला पाहिजे. तर हे बघा गाईज, इकडचं आता त्या दारापासनं जे घेतलं आम्ही ह्या बोरिंगपर्यंत काल केलं होतं. आणि आता हे बघा, आता इथनं जे बोरिंगपासनं आता या तर जेवढं आहे ना हे मोठं मोठं सगळं काढून एका कडेला साईडला लावायचं. काल लावलं तिकडं आणि सगळं स्वच्छ करून घ्यायचं. आणि मग बघू काय काय होतंय. बायका लावून होतंय, फवारणी करता येत नाही ते औषधाची, ते औषध असते म्हणते ती, हे गवत जळायचं. बघूया आता ती काय कसं काय करते ती. पावसात पाऊस पडला तर मग त्याचा औषधाचा असर होत नाही ना. तर आता म्हणतात काका की माणूस लावून औषध मारून घेऊया. तर बघूया आता काय काय होतंय. काय पोरांना बी टाईम नसते बघा, शूटचं कामं सोडून हे आम्हाला इकडं मग असं यायला लागतंय. तर ह्या कामामुळं काय होतंय, आवराजून त्या कामासाठी यायच लागतंय. आता काल आलो, कालचा दिवस गेला, आजचा दिवस पण आता 3 वाजत आले असत्या. आणि हे बघा किती दिसतंय ना तुम्हाला, जंगलसारखं झालंय सगळं. हे बघा, शेत वाटणार नाही एवढं जंगलसारखं. आणि त्या साईडला रोड असल्यामुळं आणि जरा दाट आणि कचरा जास्त दिसायला लागलाय. तर त्या साईडचं ते रोड कडल आहे का नाही, त्याच्यावरच आम्ही टाकतोय काढल्याला. म्हणजे जाळ लावलं ना तर ते मोठं मोठं झाडं सगळी जळून जातात. त्यासाठी आमचा सगळं प्रयत्न चालू आहे स्वच्छ करायचं. आणि काका आणि अतुल लागल्यात. फुलाचं नाही हो, त्या एरंडाच काढा की. फुलाचं असतं, फुलाचं कसं आहे त्या, ऐका, फुलं चाऱ्याचे ते गह्यानं बी निघून जाते चाकून. फुलाचं झाड ती पोकळ असते, त्याच्या नादाला लागू नका. ती हे एरंडाच काढा. आणि इकडं बघा, ती तिकडचं एरंडाच आहे बघा त्या लाईनीनं, ती बी बिया पडत्या त्यालाही, ती बी मोठं खालनंच छाटायचं. पप्पा काय करते अतुल, मोठं मोठं ठेवतात रे खालनं बुंदा आहे काय दिसते की, खालनं पूर्ण जमिनीपासून आडवं मारायचं त्याला. ती वेल आहे हां, जमिनीपासून मार. टेकव की ह्या शिवरीला टेकवाय जातो, उभा करायचं. दात्र्या खाली करायच्या त्याच्या, टोक असतात ना ते खाली करायचं. हे बघ इथं टाकले, सगळं टाकायचं एका साईडला. नेताना उचलून एका कडाला घावतं लगेच. चार जाग्याला असलं ना मग तिथंच राहून जातं इसरून. चला आता काढल्यानंतर आणि जरा इथं काय काय होतंय मग किती काढायचं होतंय बघूया. आणि पावसात वल्ल झालंय ना, खाली चिखल पण आहे आणि पाऊस पण पडतोय मधनं मधनं, मग आणि जाऊन बसायला लागतंय. तर आता ज्या उघडलंय तोपर्यंत करत्यात काका आणि अतुल. चला आता मला पण आहे भरपूर काम, पण काय होतंय इकडं जाऊन टाकायचं होणार नाही, तर हे आता मी सगळं स्वच्छ केलं असतं, तिकडं जायलाच येणार नाही, एवढं गवत झाले आणि भीती वाटते हिच्चू काट्याची, म्हणून म्हणलं नको इथं समोर राहूया. एकमेकांना नादान जरा असं थांबलं ना तर मग जरा काळजी वाटत नाही. चला मग आता आता मी पण इथलं जरा बघा इथं हे तुळशीचे एवढे मोठे मोठे रोप झाड आलते ना, त्यामुळे हे सगळे आपल्या रस्त्यातच तुळस झाल्या. तर हे रस्त्याची जरा तुळस काढते, रोपं काढते सगळी. बघा कसं कुत्रं कसं भुकायला लागले. आता एकदम आम्ही तिकडं बघितलं, कुत्रं एखादं दुसरं नवीन आलं ना तरी कुत्री भुकत्यात, आहे का नाही अतुल? शेतातनं फिरत्यात ना अशी शेतकऱ्यांची कुत्री असतात ती, मोकळ्या मैदानातनं फिरत्यात. नव्या जाग्याला आली की कुत्रं लगेच हे बघा <laughs> त्यांना काय दिसले काय माहिती. हां तिथंच असं का होतं. हां अशी करून ठेवून देते काठी आपल्या इथं झाडाच्या इथं, मग बांधू आपण नंतर. दोन दोन साईडला खड्डं केली का नाही, आडव्या एक उभ्या करायच्या. हां ही एक करायची, ही बी शिवरी मोठी आहे, पातळ पण नको आहे, ताटदिना तुटायसारखी, ती चांगली आहे. ही एकदम बुंदा आहे झालं आहे, मजबूत झालं आहे. जे ते दोन दोन तोंड दिसत ना अतुल, त्याला ठेवायचं, मग त्याला काठी अशी अडकवायला रस्सी बांधायला कामाला येतात. हां जरा जरा ठेवायचं, थोडं थोडं, पुरं छाटायचं नाही. हां तिथनं पाय ठेव की आधी, तिकडनं शिवरीवर पाय ठेवायचा. असं हां तसं काढलं का नाही बांधायला भारी येते. तर आता हे शेवरी हे बघा, ही शेंड तोडलेली ठेवली आता इथं एका साईडला, अजून आणून आणून ठेवते. आणि दोन शेंड तोडून ठेवली की कामाला येत्या बांधायला.
बघा मम्मी आज हिरकणी झाल्या सगळं. हा
हे ढीग सगळं एका जागेला गोळा करून ठेवलं.
हा
आणि आता बघा ही अशी दोन चार ढीग टाकली.
हा
आणि बघा आता हे तोडलेलं रस्त्यावर झाले, एका साईडला टाकतो आणि जातो घरी.
हा. खरं तर सगळ्याच आया हिरकणीच असतात, आपल्या मुलांचा, आपल्या संसाराचा, सगळ्यासाठी काटकसर करून संसारासाठी झटत असतात पल पलला.
पाऊस यायला हा जगातल्या होय त्यांना झटत असत्या त्या. आणि मुलांसाठी मुलांना प्रयत्न करत असाल की एक चांगला माणूस घडाव, एक चांगला माणूस घडला ना तर आईचं सगळ्या कष्टाचं सगळं म्हणजे निस्वार्थ जे प्रेम करते, जी निस्वार्थ जे कष्ट करते त्याचं सार्थक होतंय.
हां हां
त्यामुळं आईचं ऐकत जावा, वडिलांचं ऐकत जावा. आणि कुठलीही गोष्ट बाहेर सुख देत नसते. जी घरात सुख मिळतं ती बाहेर तुम्ही कितीही पैसे खर्चून जावा ती सुख मिळणार नाही.
आणि बाहेर जर सुख हुडकला तर संकटातच पडणार.
संकटात पडतंय म्हणजे पडतंय.
हां, तर बघा आज काय चालू झालंय आमचं.
मग हा
हे बघा शिवरे पप्पांनी आता असे 4 ढीग टाकून आले तिकडं.
चला. हा हा आता हे 2 3 आहे ते आता अतुल टाकतोय.
आता हे 5वा आहे बघा, आणि अजून इथे एक ढीग आहे, इथे 2-3 ढीग आहे. आता मी पण टाकतो.
चला. हा
शिवरी तोडून आम्ही काय केलं आज सांगतो तुम्हाला.
ठीक आहे.
हे इथून बघा, हे कट्टा आहे ना पायऱ्या, ह्या पायरीपासून इकडं सगळं पूर्ण शिवऱ्या होत्या, तर ते सगळे आज साफ केले.
आणि इकडचा पट्टा. हा हा हा
आणि गवत आता इथं थोडं थोडं आम्ही काढले जवळजवळ.
आता कसं दिसायला लागला अतुल? आता ऊन पडलं की चाला येते आणि आपल्याला मोही होते ना, मोकळं होते, स्वच्छ करता येते
होय होय, मोकळीक होते. आणि आता हे औषध फवारलं तरी हे तण निघून जाते आता.
आणि जरा मोकळं होऊन जातं.
हां, आता हे सगळं टाकतो आम्ही आणि मग तुम्हाला बोलतो. चला,
कष्ट करायला लागतंय. आणि हा मला कमेंट आलती की काकू तुम्ही कॅमेरा लय हलवता, पण ती काय होते सांगू का, मला असं तुम्हाला असं इकडचा तिकडचा परिसर दाखवायचा असतो ना, मग त्यामुळं मी असं असं फोन अशी करत असते, म्हणजे कॅमेरा हलतोय त्यामुळं. हे बघा इथं बसलोय. काय आलतं मगाशी, काय आलतं तू आवाज द्यायला लागले होते? हां सांगत होती काय तरी, कोण आलंय कोण आलंय. हां तरी बघा आता हां काहीतरी असं दिसलं ना, हालचाल गावतात तरी पण बघतात कुत्री. आता बघा इकडचा पट्टा एक राहिलाय का ना, आता ही सगळा पट्टा आता रोज जरा जरा येऊन करणार आम्ही. हे बघा ही दिसून येत नाही, हा ते खुट्ट्या लागतात पायाला तुटलेल्या, ते आमचं जरा चुकलं, हा आम्ही आधीच करायला पाहिजे होतं. हे बघा काका <laughs> दोघं जण चालले आता. तर असं आमचं काम असतंय रोज जरा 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 आता करून तुम्हाला एकदा क्लीन केल्यानंतरच दाखवणार. आता आता हे मागच्या पट्ट्याला उद्या लागणार आल्यावर. आता आम्ही सगळं एवढं ठेवून जाणार आहे, उशीर होतोय. आणि पाऊस चालू आहे आज, जरा जरा पाऊस चालूच आहे आज, मोकळी कशी वाटणार नाही. अतुल पाहिजे जाती काय, आणि मग तिकडं जाणार जावा, म्हणजे ती जमवतोय बरोबर. पप्पांनी ठेवलेला अतुल ती जमाव, हा ठेवा इथं, इथं ठेवा मैदानात, ती घेतोय बरोबर. तर असं आपल्याला आईवडिलांची हेल्प केली तर काही कमी नाही पडत. हे मुलांनी आत्ताच्या घेतलं पाहिजे. जेवढं फोनमध्ये गुत्ताय, फोनपेक्षा आईवडिलांच्या मदतीला साथ दिली ना तर तुम्हाला तुमचंच भविष्य उज्ज्वल होणार आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल व्हायला फक्त शिक्षण नाही चालत, शिक्षणासंग आपलं हे रोजचं जे व्यवहार ज्ञानाच्या गोष्टी आहेत त्या
त्यात फायदा आई बापाचा नसतो.
आईवडिलांचा फायदा काहीच नसतोय. मुलांना जन्म दिला की त्यांच्या पालन पोषण ते त्यांचं व्यवस्थित रांकला लावूपर्यंत त्यांचा जीवात जीव नसतोय मुलांच्या. त्यामुळं मुलांचं निस्वार्थ प्रेम करणारे आईवडील मिळणं मुश्किल आहे. म्हणून आईवडिलांचे सगळ्या मुलांनी किती आईवडील रागवली ना, ती तुमच्या भविष्यासाठी रागवत असतात, तुमच्या चांगल्यापणासाठी रागवत असतात. ती काळजी घेऊन ते ऐकून न फोनमध्ये घुसताना, न फोनमध्ये टाईमपास करता जर तुम्ही ह्या गोष्टी आईवडिलांच्या अशा मदतीला थोडं बहुत हातभार लावला, हे अंगण जर आपलं असलं तर असंही कचरा अंगणातला काढून स्वच्छ केलं आहे, तेवढंच आपल्याला बसाय उठाय जागा मिळत्या, तेवढंच आपल्याला आपलं घरातलं अंगण स्वच्छ दिसतं. आणि तेवढंच आपल्या अंगणात आपण वेगवेगळ्या फुलांची अशी झाडं लावली ना कडनी, तर अंगण आणि जरा आपल्याला दिवाळीला आपण एकदाच वर्षातनं एकदा आपण स्वच्छ करतो, तसं न करता दिवाळीला पण असं अंगण स्वच्छ दिसलं पाहिजे. नवीन नवीन फुलाची जी झाडं लावतील ना, ते आपल्याला लाईटिंगसारखंच काम देतात आपल्या अंगणात. तर लाईटिंगच्या वरचं ते काम देतात खरं म्हणलं तर. लाईटिंग कसं होतं आहे, दुकानातनं आणूच तर आपल्याला भीती असत्या, चांगलं चालेल का, चांगलं चालेल का. एक एकदा लागत्या माळ चांगली, एक एकदा लागतच नाही. पण ही जी माळ आहे ना फुलांची, ही माळ आपल्याला नवीन नवीन फुलं देणार, नवीन नवीन कलरची फुलं देणार आणि हिरवेगार दारात कंपाऊंड दिसणार. तर असं आपलं अंगण असलं तर आईवडीलच करावं ते आणि मग आपण बसूनच काढावं असं न करता आईवडिलांनी नाही केलं तरी त्यांना दुसरी कामं असतात, त्यांना मोठी कामं असतात, त्यांना घर चालवायचं असतं, त्यांना तुमच्या शाळेला खर्च द्यायचा असतो, त्यांना तुमच्या काही अडचणी आल्या तर त्या पार पाडायच्या असत्या, त्या आलं गेलं असतं काहीतरी भरपूर मोठ्या मोठ्या अडचणी त्यांना सोडवायच्या असत्या त्या. त्यामुळं तुम्ही ही छोटी छोटी कामं करू शकता बसून, न फोनमध्ये एंगेज न राहता का नाही, ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं आनंद हुडकायचा आणि आपल्या आईवडिलांना आनंद द्यायचा, सुख द्यायचं. म्हणजे कसं होतंय, आईवडिलांना एक टेन्शनमुक्त राहतंय माणूस, म्हणजे आई आणि वडील कसं की चला मूल आपलं शाळेतनं आलं ना की आपल्या दारातलं स्वच्छ करतंय, आपल्या घरातलं स्वच्छ करतंय आणि मोकळा वेळ मिळाला की अभ्यास करतंय, अभ्यास करून थोडासा वेळ जी मिळालेला असतो ती बाहेरचं अंगण स्वच्छ करतंय, आपल्याला हेल्प करतंय. ह्या विश्वासानं ही जर तुम्ही विश्वास दिला ना तर तुम्हाला तुमचे आईवडील कधी रागवणार नाहीत. समोर त्यांच्या करून दाखवलं ना चांगलं तर ती मनानंच म्हणतील की चला आपल्या मुलाला काहीच सांगायला लागत नाही, सगळं वेळच्या वेळेला ती करतोय चांगलं, या करत्या. मुलगा असू द्या मुलगी असू द्या, असं नाही की मुलांनीच केलं पाहिजे, मुलींना पण सगळं केलं पाहिजे, मुलींना पण सगळं आलं पाहिजे. आरसा हलतोय, कुत्र्याला वाटतंय कोणतरी आलंय, ते बघ ठक ठक वाजतोय. आम्ही आता बघितलं थांबून, काय वाजतंय ठक ठक, त्याला काय वाटतंय कोणतरी आलंय शेतात असं वाटतंय.
त्याला बिस्किट दे.
हां देते की बिस्किट देते आणून. चला काय आता हे बघा आता सगळं झालं, साफसफाई झाली. आणि बघा अतुलचं झालंय अगरबत्ती लावायचं. आम्ही काय करतोय निघताना अगरबत्ती लावूनच जातोय. हां इथं बघ तुळस आहे अतुल, हां छोटी ठेवली आहे मी पुढं काय, आणि तिकडच्या मोठ्या काढल्या.
तर छोटीशी तुळस ठेवली आणि तिकडं जी मोठ्या आलत्या ना त्या काढून टाकल्या. तर तुम्हाला सांगते का काढल्या, तर सगळं शेवरी सगळं ते म्हणजे तुळशीची रोपच आलती सगळी. आणि रस्त्यात काय होते तुडवणीला येतात जी बी उडून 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 ना ते रस्त्यावर सगळी बारीक बारीक रोपं आलती, त्यामुळं दरा इथं आहे, त्यामुळं काढली.
कुठं कुठं ठेवलंय?
आता इथे एकच आहे, इथे हीच चांगली वाढून जातो तुला एकच. ही बास होत्या दारात छान आल्या तेवढीच आहे ना. आणि फुट्टी जी आल्या बघ की किती छान मस्त आल्या फुट्टी, किती भारी आल्या त्याला.
हो मस्त.
ते हीच ठेवायची काय हो, ही तेवढी गवत काढताना काढू नका. आता अतुल पप्पा काय म्हणताय ते, नाही इकडे येऊ द्यायची नाही, रस्त्यात येऊ द्यायची नाही.
आणि एक सांगतो का तुम्हाला, इकडं तुळस येऊ देऊ नका. काय वाऱ्यानं बी इकडं पडते, रस्त्यावर पडते.
अरे म्हणून दोन्ही काढल्या मी काल. का काढल्या की तिथं नको जाय. ही एक बास आहे आपल्याला दारात, ही दारात बास आहे.
इकडचं बी उडून इकडं पडते.
आणि ती आहे ना ती कधी जर आपण आलो आलं नसलं तर ती तुळशीची पानं त्यात वापरा येतात.
ते तिकडचं राहू दे, तिकडचं काय नाही, लांब आहे.
हां तरी पण ती हे होत आहे, जंगल होत आहे बी पडू पडून, कळलं का? <laughs> तेवढंच चांगलं वाटतंय.
हो
काय अतुल पप्पा म्हणतात त्याचा शेंडा खालनं त्या लाकडापर्यंत मारा, मग ते दाट येईल.
छत्री कधी येते की वाकलंय.
हां हे असं वाकलंय का नाही?
ते काय करा सांगतो, काठी काढायची आता, ते सपोर्ट काढायचं.
हां
अरे कट एकदा मार की पावसाळ्यात, परत उन्हाळ्यात कट मारून उपयोग नाही.
तरी कट मार मी म्हणत्या. हां मार, कट मार की तू.
मारा की मारा.
ती काठी आहे का नाही ती तर मारायचं, मग असं फुटतंय आणि मग गिड्ड राहतंय झाड चांगलं.
आणि काठी काढूया.
हां काटे असू दे की,
काठी का काढायची? स्वावलंबी होते झाड. हा, आणि असं हे असं ठेवली सपोर्ट दिली ना तर ती लंब झाड होत जाते वेलागत.
स्वावलंबी होते ते बरोबर आहे. त्याचं त्याला स्वतःला हां हां वेलावाने.
करंजाच असा आहे बाप्पा झाड.
होय
त्याला जर आता जंगलात डोंगरावर बघितलंय का कसं असते,
काढ काढ.
होय मग काय जाड होत जातो या.
तर ते आपोआप बुंदा झाड होत होता.
हां असं म्हणजे जाड येते खाली, जाड झाले ना आता.
आणि एक इकडं आलाय फांदा.
हां त्यालाही कर जरा असं मार. हां असं चांगलं गोल घेरा येऊ द्यायचा.
काढू काही
खालचं काढ की.
आता असू दे की पावसाळ्यात वारं वादळ येते.
सपोर्ट, मग ते सपोर्ट न काय बरं.
नाही असू दे अजून आपण आहे ना 2 दिवस आलो का नाही मग त्याचं काढू सगळं खालनं अडचण.
ते काय होते आणि वेला फुटलं की ते आणि वेलासारखंच होते, कळलं काय?
हां हां मग काढ, मग मग काढ की कट मार रस्तील त्या.
हलून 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 ती
रस जाता जातो आम्ही सगळं.
सगळी स्वच्छता झाली.
आता हे बघा मोठं मोठं सगळा.
आजचं टार्गेट कम्प्लीट झालं आमचं, है ना.
<laughs> मी तीच म्हणलं आज ही राहिलेलं शेवरी तोडून जायचं आणि नंतर मग बघू. आता अतुल म्हणतोय की गवत आलंय ना, आणि आम्हाला कमेंट पण आलती की ते औषध मिळते ते मारा, म्हणजे गवत जळून जाते आणि एवढं ताप पण होणार नाही. आणि ताप होतोयच, हात दुखत्यात.
ते आता करायचं. आता जरा मोठं मोठं काढलं आम्ही शिवरीचं.
हां हां
आता जरा अजून मोठंच आहे तण तसं म्हटलं तर.
तण लय मोठं
हा, आता एवढं मोठं गवत आहे, त्याला कोणतं औषध मारायचं ते कमेंटमध्ये सांगा आता आम्हाला.
<laughs> माझ्याकडे. हां
मग आम्ही ते आणून मारतो, बघूया मग त्याचा रिझल्ट कसा येते, आहे का नाही?
हां ज्याला ज्याला काय म्हणजे चांगल्या औषधाची माहिती असेल त्यांना आम्हाला नक्की कमेंट करून सांगा शेतकरी बंधूंनी.
तुम्हाला दाखवतो मग ते आणून. तर त्यांनी सांगा आम्हाला.
म्हणजे कसं होतंय तण लय आलंय ना, हात दुखायला लागल्यात काढून काढून.
हा, काढून काढून हात दुखायला लागला. 2 दिवस आता आम्ही कंटिन्यू येतोय.
हा आता शेवरी पण एवढी जाड जाड झालती ना बुंदा, तर अतुलून काका दमून गेल्यात.
हा
मग मग त्यांना दमल्याला बघून ना मला पण आवडत नाही.
होय.
रान मोकळं करून टाकाय स्वच्छ. चला.
चला आता पप्पा पण आले, आता निघतो आम्ही.
चला.
आपलं फार्म हाऊसला बाय बाय करूया, आहे का नाही?
<laughs>
आणि आपलं बघा ते डॉग पण बसले बघा, त्याला बिस्किट दिलं आता जाताना.
हा, त्याला आता दोन पुढं बिस्किटच दिलं.
हां,
ती चपाती खात नाही, भाकरी खात नाही. तुम्ही म्हणला होता, हा कमेंटमध्ये म्हणला होता की बिस्किट पार्लेजी बिस्किट चारू नका, पण ते त्याला एवढी सवय लागली ना पार्लेजी बिस्किटची, तेच खाणार.
चपाती खात नाही ते. हां हां, चपाती दिली तर खाणार नाही असं आहे.
चपाती दिली तर ते अजिबात खात नाही, <laughs> असं आहे.
चला
आता गाडी काढली बाहेर आणि आभाळ भरलेलं आहे बघा, थोडं थोडं आभाळ आहे. हे बघा वातावरण झालंय संध्याकाळ दिवस.
इथं मोर आहेत बघ मम्मी, मोर.
हा मोर आहेत की मग इथं मोर नाहीत का?
हा, लय आवाज आलता मोर.
आवाज येतोय की कुहू कुहू आवाज चांगला येतो मोरचा.
हा
आणि इथं ह्या त्या कोपऱ्याला झाड आहेत का नाही, तिथं मोर जास्त आहेत.
पप्पा
तर हे बघा वातावरण कसं झालंय, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि असं वाटायला आलंय की पाऊस येईल, त्यामुळं आम्ही आता लवकर निघतो. चला.
किती भारी दिसते बघ मम्मी ग्रीनरी.
हां दिसतंय आणि रस्ता दाखवतोय आपल्याला
रस्ता काय ठरते चांगलं.
अडचण. हां तेच की साईडचं काय अडचणी आहेत का. पावसाळ्यात चारी बाजूनं झाडानं दाट रस्ता झाल्यामुळे काय होतंय, थटतंय का काय असं, म्हणजे साईडला काहीतरी अडकतंय का, काटे वगैरे झाडं असतात ती सगळी आणि पडलेली पण असतात साईडने इकडं तिकडं वाकडी वाकडी झाडं, ती इथं दिसतंय बघा सगळं काय आहे का काय नाही आहे.
इकडं अंतर ठेवायचं एवढं, इकडं अंतर इकडं काटे वगैरे.
तर चला आता
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे, असे जन्म हे जगावे, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा गारे गीत गारे धुंद वारे.
जीवन करा मस्तीने, गम छेडा रे मन सरगम छेडा रे, जीवनाची ला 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 ला. नवे पंख पसरा लहरा रे हंदवारे. हे बघा किती गार हिरवगार, जसं गाणं लागले ना तसं भोवतानी हिरवं हिरवं गार आहे बघा सगळं छान.
कुणी सोबती मला मिळाया हवे असे.
तर गायस बघा आता इकडं बाजार आहे. तर मम्मी पप्पा गेल्यात भाजी आणायला आणि मी थांबलो आता तिकडं साईडला थोडी गाडी लावल्या. पाऊस बारीक बारीक पाऊस चालू आहे आणि इकडं बाजार पण आहे, गाव आहे. तर बाजार चालू आहे. तर बघूया आता आल्यावर विचारतो त्यांना काय काय घेऊन आले. मम्मी म्हटली भाजी चांगली दिसायला लागल्या, घेऊन येऊ काय? म्हटलं जा घेऊन ये आहे. तर बघा आता मम्मी पप्पा आलेले आहेत भाजी घेऊन. काय फ्रेश एकदम ताजी ताजी इथं भाजी भेटते. शेतीजवळच असल्यामुळं भाजी ताजी ताजी भेटते.
म्हणलं.
फायनली पोचलोय आम्ही बघा घरी. मम्मी भाजी काढली आता.